चला तर मंडळी, आज असा आमचो स्टॉलचो शेवटचो दिवस, अठ्ठावीस तारीख आज. आमची तयारी झालेली आहे. दोघं आज साडी घालून दिदलाडे बघ. आणि आमचं सामान पॅक केलेला जा आणि बाकीचं सामान आमचं तिकडे असा. दोन मंडळी आहे, लवकर तयारी करून येणारी. एक नंबर अंकिता आणि दोन नंबर मानसी. आणि यांची तयारी झालेली आहे. आता आम्ही चाललो. तर चला, आज आपल्यासोबत कामा घेतो विघ्नेश. चल जाऊया, चला. आमची मंडळी चालली आहे सामान घेऊन. चल मानसी. हा गो प्रज्ञा हाक मारता.
Bye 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 bye. तू येणार ना? हा ये.
अखिलेश आज आमका सोडू घेता. ए विघ्नेश, चल गाडी घे. आज विघ्नेश हा कामाक. आणि किंग अथर्व आमच्यासोबत, बुवा अथर्व नाईक, आंब्याचे व्यापारी. विघ्नेश हा आपल्या बरोबर आज. चला चल दीदी, तिकीट टाक, नाही तर पुढे घेऊन बस. हो काय नाही, ती का पाच जण आता, नाही तर तिकीट टाक. तू खडे आता बारकी गाडी गो खडे रे. ला आम्ही निघालो आता, दहा मिनिटात पोचू. जास्त लांब नाही आमच्या घरापासनं. बघा आम्ही आता आरपीडीत पोचलो. आमची मंडळी उतारली आहेत. बघा मेंबर्स इले लोक इतक्यातच योग सुरू झाली स्टॉल लावच्या आधीच तीन वाजतात. आमचं स्टॉल अकरा नंबर. आता लगेच लावूक सुरुवात करतो. मॅडम,
अजून कोण नाही येऊ गो.
ओ मॅडम, अरे चला आमचो लोकांक कसो ठातो लोकांका दिसाक आम्ही आमचो
बस ते का दोन.
अगो बस तो मधीच रात्री सुटात तर लपडा नको. आबा कोटकर यांच्याकडनं स्टॅपलर हाडलेलो हा विनायक सावंत स्पॉन्सर्ड बाय. रेडी आमची तयारी चालू हा. बघा गिराईक आधी जाऊ ते ब्ल्यू लागून आणलंय मरे म्हणतो. बघा स्टॉलची रोजची सारखी सुरुवात झाली आणि आता आम्ही होतो बघा हय लावलो बॅनर लोकांका दिसावे म्हणून. हिरवी आपण खाली लावायचो हैसर, पण आज म्हटलं वर जाऊन दे लोकांचं लक्ष होय तसा. ही शाळेची मुलं येतात आणि बरेच स्टॉलवाले आता सुरू झाली आधी योग लवकर लवकर. आज सगळी साडी घालून होत मानसी सोडून. हम्म. त्या शाळेची मुलं आणि आता योग सुरू झाली आहेत. लावला लावला स्टॉल मग लोक येतात. आज बघू शकता तुम्ही ॲडिशनल म्हणजे हे गोष्टी आणलेल्या आहेत लोकरेचे तोरणा हे बघा. आणि बाकी रोजच्या सारखे आज कॅशियर मानसी हा. आपले वस्तू आता जातातच. शेवटचा दिवस आज गर्दी असतली आणि लोक पण बऱ्यापैकी येतात. झालेली आहे सुरुवात.
आशा वाढता.
प्रज्ञा आहे बघा सेट घालूनच असा डायरेक्ट हवे झाले की काढून द्यायचे, तर मग लोकांचं लक्ष जाणार नाही त्याच्यासाठी आता केलेली आयडिया स्वतःच घालून फिरायचा. मार्केटिंग स्ट्रॅटेजी आहे नवीन. काय आणलं कोणी पाचशे नाव कोणचं नाव हा? मानसी सावंतचे जास्त पाचशेच्या वर खरेदी. उशिरा गावा नंबर येऊ खालते नाही ढवळतच गोती. पाचशेच्या खरवर ती खरेदी झाली का ह्याच्यात टाकायचे आणि ज्याचा नंबर आहे तो एका पैठणी गावता. आज आमच्या मानसीने एक खरेदी केली आहे, बघूया मानसी काय गावता काय नाही.
हा बघा, रत्नागिरीसून इल्लो हा तो. हे त्या टेबलवर जे तुमच्या टॅटू काढून देतात तुमका ड्रॉइंग मध्ये. संध्याकाळी बघू शकता ते भरपूर गर्दी असता. आता त्या प्रमाणात कमी आहे, पण बऱ्यापैकी माणसं येतात त्यांच्याकडे. अरे आमचा श्वेता काय फोनार बोलता, श्वेता इलेला. चला तर सव्वा चार वाजले. मी आणि विघ्नेश आता जातो खेळाक. हेंका करू दे काय ता, तोपर्यंत इसो शॉप सांभाळतीत. आम्ही खेळान येतो तोपर्यंत सहा वाजेपर्यंत. दे मानसी दे. एक पुस्तक घेतले, पॉवर ऑफ मनी. बघूया काय ता. आता संध्याकाळची वेळ आणि बऱ्यापैकी गर्दी चालू आहे. प्रज्ञाची काकी इली, तिका प्रज्ञा कानातले देता. कोण आहे ती काकी?
करत आहोत आणि मला तेजसबद्दल सांगायला फार आवडेल, कारण तो एवढा डाऊन टू अर्थ आहे. तो छोट्या छोट्या गोष्टी विचारत होता की असं करता येईल का ताई, तसं करता येईल का, आणि त्याने खरोखरच खूप मेहनत घेऊन त्याचा व्हिडिओ बनवला.
रील मेकिंग स्पर्धेचा तिसरो नंबर तेजस.
तेजस, तुला वन्स अगेन कॉंग्रॅच्युलेशन. आता सेकंड प्राइज विनर, थोडेसे हार्टबीट्स वाढतायत, मलाही गॅरंटी आहे, कारण तोडीस तोड असे तुमचे सगळ्यांचे रील्स होते. आणि सेकंड प्राइज जात आहे सुजल पोळेकर.
दोन नंबर सुजल पोळेकर,
सुजल पोळेकर इथे उपस्थित असेल तर त्याने कृपया व्यासपीठावर यायचं आहे. सुजल पोळेकर, सुंदर असा त्याने व्हिडिओ बनवला होता आणि actually it's a tough fight, कारण त्याचं एडिटिंग बाप होतं असं मला म्हणायला आवडेल.
मालवण.
असा जर सुजल पोळेकर नाहीये का?
एक नंबर घे बाई, तू महत्वाचो आहे.
येस, ओके.
काय माहित नाही.
जिथे जे आहेत त्यांना वाटत असणार अरे आमचा नंबर काढायला हवा होता, पण असू देत, आम्ही अ, बरेच क्रायटेरिया वापरलेले आहे. आणि आनंदोत्सव दोन हजार पंचवीस रील मेकिंग स्पर्धा first prize goes to Siddhesh Arjun Chavan, Dark Snap Studio.
Strong man Malvan.
Actually once again congratulation Siddhesh. अ, सिद्धेशने त्याच्या रील मध्ये स्टार्टिंगला थोडा माझा आवाज वापरलेला होता, तेव्हा थोडंसं मीही लकी ठरलेली आहे सिद्धेशला असं मला म्हणायला आवडेल.
हा हा.
आणि मी आमच्या आयोजिका मिस पौर्णिमा सावंत यांना विनंती करते की त्यांनी त्याला सन्मानित करावं आमच्या रील मेकिंग स्पर्धेत.
बंटी सोबत असतो.
ॲज अ कंटेंट क्रिएटर जरा स्क्रिप्टशिवाय बोलणं मुश्किल आहे आणि मालवणीतच बोलताय, कारण की मालवणचो माणूस असा आहे आणि आपल्या कोकणातलोच प्रोग्राम असा, त्याच्यामुळे मराठी बोलण्यात काय अ, अर्थ नाही. अ, दुसरी गोष्ट की या आनंदोत्सवचा तिसरा वर्ष असा आणि मी पहिली दोन वर्ष नाही इलय अनफॉर्च्युनेटली, पण या तिसऱ्या वर्षी इलय आवर्जून रील्स कॉम्पिटिशनच्या माध्यमातून. आणि अ, पौर्णिमा सावंत यांचे खरं तर मी खूप thank you म्हणतोय, कारण की जे कोकणातले लघुउद्योजक असतात त्यांका यांच्यानी एक व्यासपीठ मिळवून दिल्यानी. बऱ्याच वेळा काय होतं की अ, एखाद्यात खूप कला असतात, म्हणजे कुठल्याही प्रकारची असतात, की सपोज आपण बरेचसे स्टॉल्स बघतो इकडे, काही क्रिएटिव्ह आपण खाऊची पण प्रोडक्ट असतात इकडे, सो खूप पोटेन्शियल असतं लोकांकडे पण प्लॅटफॉर्म नसता. सो तीन वर्ष मॅडम प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देतात लोकांका, सो खूप माका छान वाटला. दुसरी गोष्ट, रील्स मेकर पण बरेच असतात आपल्या सिंधुदुर्गात. मी पण एक असं आहे, अजून पण शिकतोय, अजून पण बरेच गोष्टी शिकायचे असतात, पण त्यांका सुद्धा बऱ्याच वेळा कला असता पण एक प्लॅटफॉर्म नसता किंवा खंय सादर करतले, इंस्टाग्रामला रेग्युलर टाकून पण त्याचा तेवढासा काय होत नाही. पण अ, मॅडमने रील्स कॉम्पिटिशन भरवल्यानी आणि त्याच्या निमित्तानं माका माझी कला सादर करूक मिळाली. So thank you so much Pournima Sawant आणि टीम, कारण की येदो मोठो इव्हेंट घडवणं म्हणजे एकट्या दुकट्याचं काम नाही, अप्रत्यक्षपणे बरेचसे हात जोडलेले असतात.
तेव्हा आमच्या <clears throat> याच्यावर गर्दीच असा. मेकअप आर्टिस्ट इल्ला सुजल. हे बघा, फॉरेनर्स इलेले आहेत आमच्या स्टॉलवर, जातात आता. <clears throat> गेले मग स्टॉलवर पर्यंत योग नाही मग फिरतात सगळीकडे.
रील मेकिंग स्पर्धेचे सेकंड नंबरचे विजेते आता आपल्यात आलेले आहेत. तर त्याला यायला थोडा उशीर झाला, परंतु त्याला सेकंड प्राइज मिळालेला आहे. तर मी सुजलला विनंती करते की त्याने कृपया व्यासपीठावर यायचं आहे आणि आपलं सन्मान चिन्ह स्वीकारायचं आहे. अ, मी मगाशीच म्हटलं गेली आणि तितकी सून झाली, परंतु तिने पुन्हा आपल्या माहेरची आठवण ठेवून आमच्या सावंतवाडी सारख्या ठिकाणी आनंदोत्सव मध्ये सहभागी झाली. तर मी तिला विनंती करते, स्मृती क्रिएशनच्या ओनर ज्या आहेत अश्विनी देसाई, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार, मी अश्विनी देसाई. मी मुंबईला असते. प्रॉपर मी माझगावची आहे. मी या कार्यक्रमाचे आनंदोत्सवची आयोजक पौर्णिमा सावंत हिचे प प्रथमतः आभार मानू इच्छिते की तिने आमच्यासारख्या लघुउद्योगा करणाऱ्यांना चांगलं व्यासपीठ उप उपलब्ध करून दिलेलं आहे. आनंदोत्सव हा खऱ्या अर्थाने ग्राहकांसाठी आणि आमच्या लघुउद्योगांसाठी खरोखर आनंद देणारा ठरला आहे. मी पहिल्यांदाच इथे स्टॉल लावला. मी फक्त कस्टमाइज ऑर्डर घेते, पण मला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. त्यासाठी मी सावंतवाडी आणि आजूबाजूच्या सगळ्या जे आलेले ग्राहक त्यांचे पण आभार मानते. असाच तुमचा उदंड प्रतिसाद आम्हाला लाभू दे. आणि पौर्णिमाचे पण मी परत आभार मानते की तिच्या पुढच्या वाटचालीस माझ्या शुभेच्छा आणि अशा चांगल्या कार्यक्रमांचे आयोजन तिने पुन्हा पुन्हा करू दे. धन्यवाद.
हम्म, हे आमचं स्टॉल नंबर अकराचा.
खूप खूप धन्यवाद ताई. खरं तर अश्विनी देसाई ज्या आहेत त्या रुखवात त्याचं सामान जे असतं त्याचं कस्टमाइज ऑर्डर घेतात आणि त्या तुम्हाला घरपोच देखील डिलिव्हरी देऊ शकतात. त्यामुळे आमचं ते स्टॉल क्रमांक अकरा आहे स्मृती क्रिएशन अश्विनी देसाई यांचं, तुम्ही डेफिनेटली त्यांना ऑर्डर देखील करू शकता.
हे बघा रत्नागिरीवरून स्पेशल
आणि आमच्या माझगावची कन्या आणि माझगावच्या कन्येला आमच्या माझगावच्या दुसऱ्या कन्येने एक सुंदर असं व्यासपीठ निर्माण करून दिलं, त्यासाठी पौर्णिमा ताईचे देखील.
बायलेन घातला खर्चात एक साडी घेऊन. प्रज्ञा साडी दाखव काय घेतलंय ती.
दाखव मानसी.
हा तू दाखव. हा जेनीच्या हाताने लकी यांनी टाक. हे बघा साडी घेतली आणि लकी ड्रॉची कुपन भेटलेली आहेत.
मानसी, तू नाही घेणार साडी? कशी ती?
लकी ड्रॉचा कुपन आजचे सांगता मी टाकतले आता आतमध्ये. जेनी आलं पाहिजे हा लकी ड्रॉचं कुपन टाकणार ते.
नाव काय घालू प्रज्ञा?
तुला वाटतं ते घाल, पेडणेकर घाल, सावंत घाल. दीदी साडी चेक करता बरी या काय. हॅलो,
कुठेतरी असता. ए हा बघ गेली.
हा बघ इथे आहे.
आज शेवटचा दिवस आहे, त्याच्यात आम्ही शॉपिंग करतो. आणि जेनीन टाकली आपल्या ह्याच्यात. आजच्या बघूया आपण पैठणी गावता काय, रिझल्टची आपण वाट बघूयाच. जेनी येणार काय ना नंबर आपला? <clears throat> Jenny सांगता येणार, बघूया आता. आता कशी गर्दी थोडी कमी असल्यामुळे आम्ही म्हटलं शॉपिंग थोडं करत फिरूया. काय आलं झालं खुश?
Thank you so much.
खर्चाक घातलेला हवाय कोण?
ऑब्विसली नवऱ्याचं कामच आहे बायकोला द्यायचं आता.
असं दे असं दे.
कोणते?
हे बघा तुमका स्टॉल जरा फिरान दाखवतोय सगळे व्यवस्थित.
हा साईज आहे बरोबर.
काल काय आलेलं आम्ही <clears throat> दोन दिवस गर्दीमुळे आमका फिराक गावाक नाही, त्यामुळे आज या मंडळींका घेऊन फिरतोय.
पाणी लागणार नाही, काय नाही, काय तसंच राहणार. लॅमिनेशन केलेलं आहे. स्क्रॅच वगैरे पण काय येणार नाही.
सगळी साडी, सेंट्स अँड गिफ्ट.
काय हूया आता बघूया आता. हा सेंड हे बघितले नाही तो. हा हे बघा ऐकलं आपल्या आता हार्दिक पांड्या काढता. आणि शौनक काय काढणार तू? रोनाल्डो ना? वा, काय कार्ड काढलेली आहेत मुलांनी.
इथे कुपन टाकायचं असेल तर लवकर येऊन टाकायचं आहे, कारण अवघ्या दोन मिनिटात आम्ही आता आपला जो लकी ड्रॉचा विनर आहे, तिसऱ्या दिवशीचा तिसरा विजेता आज आम्ही घोषित करणार आहोत.
लकी ड्रॉ बघूया, आम्ही टाकलेला आहे आतमध्ये कुपन. कोणचा नंबर येता तो बघूया आधी.
तरी माझी विनंती आहे की अजूनही जर कोण कुपन टाकू इच्छित असेल तर त्यांनी येऊन इथे आपलं कुपन टाकायचं आहे, कारण आता आम्ही आपले विनर घोषित करत आहोत.
लकी ड्रॉ म्हटलं कोणचा नंबर येतो आपला टाकलाय ना,
मी अद्विकाला विनंती करते की तिने यायचं आहे आणि एक इथे आपलं कुपन काढायचं आहे. तत्पूर्वी मी आपल्या आनंदोत्सव टीम पैकी कोणालाही विनंती करते की जो एंट्रन्सचा आपला येस आपला जो एंट्रन्सचा लकी ड्रॉचा बॉक्स आहे तो घेऊन यायचा आहे. एंट्रन्सला ठेवलेला लकी ड्रॉचा बॉक्स कृपया आपण घेऊन यायचा आहे, जेणेकरून आपण लकी ड्रॉ विनर तिसऱ्या पैठणीच्या विजेत्या बघूया कोण ठरतंय. कारण
बघूया हा आता कोणचा स्टॉल येता. जेनी एकदम एक्साइटेड हा. जेनी कोणचा येणार बघूया आधी. बघूया हा नाव येता काय.
तरी मी अद्विकाला विनंती करते की तिने कृपया व्यासपीठावर यायचं आहे आणि तू आज चीट काढणार आहेस अद्विका, एक तू त्यातून एक कुपन काढायचं आहे आणि ती ते ठरणार आहे तर पैठणीचे मानकरी.
अद्विका कोणचा नाव काढता? लक लक नाही कोण आहे.
ओके, स्टॉल क्रमांक एकोणचाळीस वर शॉपिंग केलेली होती नैना, फक्त नैना आहे, सरनेम नाहीये. सो जे कोणी असतील जर का एकोणचाळीस स्टॉलवर त्यांनी शॉपिंग केलेली होती ते इथे उपस्थित असतील तर त्यांनी इथे येऊन पैठणी स्वीकारायची आहे.
अरे रे बिचारी, अगं तोच बॉक्स आणला ग
आणि जर का उपस्थित नसेल
जेनी. अगं जाऊ दे.
मला तू दे, ती साडी दे, आपली साडी दे मला.
प्रज्ञा, हे पॅक कर.
बुद्धी.
अ, नैना इथे उपस्थित नाहीये तरी आपण दुसरं कुपन काढत आहोत.
हा.
मी अद्विकाला विनंती करते की तिने दुसरं कुपन काढायचं आहे.
जेनीचा आमचा बघूया, हिला तर जेनी माका टाक करता.
येस अद्विका, एक कुपन काढ.
अधू का बाई जेनीचाच काढ गो. त्या धडे नाचता.
ओके, स्टॉल क्रमांक एकेचाळीस वर शॉपिंग केलेलं होतं मनीषा मिशाळ.
ओ होय जेनी,
मनीषा मिशाळ इथे उपस्थित आहे का? तर तिने येऊन पैठणी स्वीकारायची आहे.
आपण कुठचं टाकलेलं जेनी? हा,
अ, जर मनीषा मिशाळ आली नसेल तर आम्ही दुसरं कुपन काढायला जात आहोत. असे आम्ही टोटल पाच कुपन काढणार आहोत, ज्याच्यापैकी जे कोणी लकी विनर इथे असतील त्यांना आम्ही ही पैठणी प्रदान करणार आहोत. कारण आज आम्हाला पैठणी प्रदान करायची आहे.
पाचात पहिली येणार त्याला.
मनीषा मिशाळ इथे उपस्थित नाहीयेत ना? मी तीन वेळा अनाउन्समेंट केली. अ, नसतील तर आम्ही आता तिसरं कुपन काढायला
जेनीचा आता तरी काढा.
एकेचाळीस नंबर स्टॉल.
आमचो हार्दिक पांड्या कितपर्यंत इलो बघ्या.
हार्दिक पांडा,
हार्दिक पांड्या हार्पिक नाही रे.
हार्दिक पांडा.
जम्पिंग जम्पिंग किती रुपया?
पन्नास.
गो धर जेनी, चल जा.
नको नको काय नको, कमी देतो पैसे.
मी पण मी पण
चला.
दुसरी वे
हे कोण तो शौनक, नाव काय त्याचं सांग मला. कोण काढला त्याने? तरच नेणार.
अखिलेश मामा.
अरे हातावर कोण काढला?
अ- तो ते तोच.
अरे हातावर त्याचं नाव, अरे हातावर ते काढलं त्याचं टॅटू, तो कोण?
अखिलेश मामा.
कोण तो?
अखिलेश मामा.
अरे हातावर कोणाचं नाव काढलं, फोटो काढला?
अखिलेश मामाच्या.
तू येडा आहे काय?
अरे आला अखिलेश मामा.
तू मेड आहेस काय? पेन नाही हो. नाही झालं लकी ड्रॉचं. हो झालं झालं.
अखिलेश मामा आहे बघ.
नाही हो झालं, आता टाइम होता त्यांचा. हे कोण काढतो हातावर चित्र काढलंय तो कोण आहे तो? कोण आहे शौनक? कोण आहे? तरच नेणार मी जम्पिंग जपाकला सांग.
हार्दिक पांडा.
हार्दिक पांड्या.
बरोबर बोलला.
तर नाही तरी नाही नेणार. शेवटच्या दिवसाची अजून एक शॉपिंग घेतो, तुला पाहिजे?
हो, मला आवडला.
हम्म, घे, घे.
खूप छान आहे.
हम्म. किती घेतो? हम्म. घे आता जायपर्यंत अजून कितक्या खर्चाक घालता. नाहीतर आता खर्च वाढलो का पुढचे तुझे पैसे तू दे.
पूर्ण ह्याच्यात हे बघा, ही येऊन जाऊन हयच खेळतात. सकाळी खेळान गेले आणि आता परत दोघाय जण. ए शौनक खाली उतरा, चला. ए हो ए दुकानावर गर्दी आणि तू अडे काय? अरे दुकान पे गर्दी है तुम्हारे. हा हा व्हिडिओ काढता गो बघ काहीतरी करता. एकटोच मजा करता जीवाची. रत्नागिरीसून इल्लो हा तो. ए रत्नागिरीसून इलो मजा घेऊ बाबा तो. कोल्हापूर खाऊचे स्टॉल एडे. सिद्धी आमचा काय घेता, शुभम पण मी काय हो. ए का अजून का? हा हाय सिद्धीन काहीतरी आणलं. रोल रोल सिद्धी काय दी गो दी पैसे दे प्रत्येक पाकिट खिशात. थांब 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 आहे का नाही? हा नाही नाही रे कर गो.
ओमकार काय घेणार आहे का तू?
ते का माहित आहे शुभम काय रे. हे बघा आज आमच्या वाड्यातले मंडळी इलो बघ, बुवा अथर्व नाईक, हा वैष्णव वडापाव आले. आणि जे काय लागतं एलियाजा आणि आई आणि आता वाटतं उरलेलं आहेत ना, आपण काय काय घेता अकलो पण हा. बघा आत्ताच आपले फॅन्स भेटून गेले तेव्हा थोडे लांब असते पण काय घेतात काढिया काढिया आमच्याच दुकानात आपला काय काय घेतात. सिद्धी सिद्धी कसं होतं आजचा दिवस? सिद्धी पळाला रोज. आजचा शेवटचा दिवस कसं होतो दीदी? शेवटचा दिवस कसो का आला? हो घेतो बोलाय ना. चला चला आजचा पॅकअपला सुरुवात. आज जरा लवकरच पॅकअप करतो, लावक वेळ लागणार लागता पण तो. रील स्पर्धेचा विजेतो हा अखिलेश. सगळ्यांनीच जवळजवळ दुकानं बंद केली आपली. मला काला
पॅकअप
पॅकअप पॅकअप. शौनक कया शौनक काल को दीदी
घे ना बॉम्ब.
Half moon.
तो भाव येऊ तो योग ना
चल चल मार नको तो.
बसतला आपा जत्रेक आपा हेचो आजो आपा.
आपण नको मला तो व्हिडिओ डिलीट करून सांगायला येऊन.
शौनक बैला काय झालं? हम्म, पौर्णिमासाठी छोटासा गिफ्ट.
जा जा जा, हे समोर राहा, समोर राहा. म्हणजे यांका घे. अरे जा.
जाईन का गे दीदी सोबत? इथे बघ, इथे बघ.
समोर बघ. हा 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 हिरो खिशात हात घालून मोठो.
थांबा, Thank you. हे बघा आमचं पॅकअप करून झालेलो हा. तू पॅकअप हा माधवी काहीतरी घेऊन इला. चला आमचं झालो पॅकअप. तीन दिवस जाम मजा येईल, फुल टाइमपास होतो.
आणि हेड काय पाहिजे तुला?
पुढच्या वर्षी याचा आनंदोत्सव बघूया, स्टॉल लावू गावात तर लावूया आम्ही. चलो चलो बाय बाय. हा घेऊ गाडीत आहे, घेऊन जा. Bye bye. चला मंडळी बाय बाय. आमचं असं होतं आजचा दिवस, मजा येईल जाम. भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. ए बघ तू तू चला बाय बाय करा रे. बाय बाय, पुढच्या ब्लॉग मध्ये भेटूया एप्रिल मध्ये. आता आमचे व्हिडिओ तुमका आवडत असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करू विसरा नको.
नाही नाही, व्हेजच सगळा.
सिद्धी बाय बाय. कोणाकडे?